पालघरमधल्या सुद्धा दोन जागा आहेत, पालघर आणि वाडा. रत्नागिरीमध्ये सुद्धा दोन जागांसाठी मतदान होत आहे आणि लातूरमधल्या उदगीर इथल्या तीन जागांसाठी आज मतदान होत आहे. अशा पद्धतीने हे एकशे चोपन्न ठिकाणचे प्रभाग आहेत की ज्यांच्या संपूर्ण नगर परिषदा किंवा पंचायतींसाठी निवडणूक ही ऑलरेडी दोन डिसेंबरला होऊन गेलेली आहे. फक्त काही ठराविक प्रभागांची निवडणूक जी आहे ती रखडलेली होती, ज्याच्यासाठी सुद्धा आज मतदान होते. आणि म्हणून आज आपल्याचा दिवस हा महत्वाचा आहे, कारण वीस नगर परिषदा, तीन नगर पंच चार नगरपंचायती आणि एकशे चोपन्न वॉर्डसाठी आज मतदान होते. हर्षदा.
तर बारामतीमध्ये वसंत मोरे आपले प्रतिनिधी आपल्याशी जोडले गेलेले आहेत. बारामतीमध्ये सुद्धा वीस प्रभागांकरिता एकूण एकशे पंचेचाळीस उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात आहेत आणि महत्वाचं आहे ते म्हणजे की एका अध्यक्षपदाकरिता तब्बल चौदा उमेदवार रिंगणामध्ये आहेत. वसंत, सध्या कशा पद्धतीची परिस्थिती आहे? इतके सगळे म्हणजे उमेदवार हे अध्यक्षपदासाठी निवडणुकीच्या रिंगणात असल्यामुळे तिथं मोठी चुरस असल्याचं पाहायला मिळतंय. राजकीय दृष्ट्या कशा हालचाली आहेत आणि तिथं कुठल्या पद्धतीच्या तक्रारी झालेल्या आहेत का? पोलिसांकडनं कारवाई करण्याची वेळ आलेली आहे का? नेमकं कशा पद्धतीनं तिथं मतदान सुरू आहे? वसंत.
हर्षदा, नक्कीच बारामती नगर परिषदेसाठी आज महत्वपूर्ण दिवस आहे, कारण मतदान सुरू झालेलं आहे. खरं तर कडाक्याच्या थंडीमुळे मतदारांचा प्रतिसाद जो आहे तो अत्यल्प पाहायला मिळतोय. मात्र कार्यकर्त्यांची गर्दी जी आहे ती आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते की कार्यकर्ते जे आहेत ते मतदारांना बाहेर काढण्यासाठी प्रयत्न करत आहेत. खरं तर तुम्ही सांगितल्याप्रमाणे चौदा नगराध्यक्ष पदाचे उमेदवार जे आहेत ते या निवडणुकीच्या प्रक्रियेसाठी उभे आहेत. मात्र सगळ्यात महत्वाचं चार जे प्रमुख पक्ष आहेत, राष्ट्रवादी असेल, भाजप असेल किंवा वंचित बहुजन आघाडीचा उमेदवार आहे किंवा शरद पवार पक्षाचा उमेदवार आहे, हे सगळे जे उमेदवार आहेत हेच प्रामुख्यानं या निवडणुकीमध्ये प्रमुख उमेदवार नगराध्यक्ष पदासाठी आहेत. बाकीच्या नगर नगराध्यक्ष पदाचे उमेदवार जे ते अपक्ष आहेत. मात्र सगळ्यात महत्वाचं की जवळपास एक्केचाळीस जागांपैकी आठ जागा ज्या आहेत त्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या बिनविरोध झाल्या आहेत नगरसेवक पदाच्या. आणि सगळ्यात महत्वाचं की जे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आहेत ते या निवडणुकीच्या प्रचारामध्ये सक्रिय होताना पाहायला मिळाले होते आणि त्यामुळे कुठेतरी ही चुरस जी आहे ते पाहायला मिळते. आज मतदानाचा प्रत्यक्ष दिवस असताना अत्यल्प प्रतिसाद जो आहे तो लोकांचा पाहायला मिळतोय, कारण या भागात कडाक्याची थंडी आहे. कडाक्याच्या थंडीमुळे लोकांना बाहेर पडण्यासाठी वेळ आहे, अवकाश आहे.
त्याला मधात टाकू मग आपण भंडारा.
हर्षदा.
वसंतजी, जसं तुम्ही म्हणताय त्याप्रमाणे कडाक्याची थंडी आहे, प्रतिसाद कमी आहे, पण जर आपण पाहिलं तर बारामती हा देखील एक महत्वाचा भाग आहे. नगर परिषदांच्या अनुषंगानं तिथं ज्या पद्धतीनं आश्वासनं आणि आव्हानं देण्यात आली होती त्या अनुषंगानं खरं तर निवडणूक अधिकाऱ्यांचं तिथं लक्ष नाही का असा सुद्धा प्रश्न उपस्थित करण्यात आला होता विरोधकांकडनं. आज प्रत्यक्षात पोलिसांकडनं कशी काळजी
सुनील, इसे ले जाना है घूमने. क्लियर ट्रिप पे गोवा की फ्लाइट्स पर up to twenty five percent off.
Clear Trip.
Clear Trip. Clear Trip.
Clear Trip पे फ्लाइट प्राइसेस इतने लो, you'll say let's go. Book now.
अनेक तक्रारी झाल्या होत्या निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांकडे, मात्र निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी त्याच्यावरती अद्याप काही निर्णय दिलेला नाहीत. आता बघावं लागेल आपल्याला की नेमकं या पद्धतीचा जो मतदारांकडे मतदारांचा कौल जो आहे तो सध्या कोणाला पाहायला मिळतोय. पण आता सध्याची परिस्थिती आपण पाहिली तर बारामतीत जवळपास एक्केचाळीस नगरसेवक पदाचे उमेदवार जे आहेत ते निवडणूक आजमावत आहेत, मतदान आपलं आजमावत आहेत. बारामतीमध्ये जवळपास एक लाख एक हजार एकशे ब्याण्णव मतदार आहेत, त्यापैकी पन्नास हजार तीनशे त्र्याऐंशी जे मतदार आहेत ते पुरुष आहेत आणि जवळपास एकावन्न हजार महिला आहेत. अशा असे जे मतदार आहेत या मतदान केंद्रामध्ये.
वसंत, तिकडच्या राजकीय लढाईच्या संदर्भात सुद्धा सांगाल. कसं आहे की गेल्या वीस दिवसांपासून प्रचार हा थोडा थंडावलेला पाहायला मिळाला, कारण की मूळ जी निवडणूक दोन डिसेंबरला झालेली होती त्याच्यामध्ये आपल्याला राज्यभर झंझावाती प्रचार पाहायला मिळाले होते. सगळे अगदी मुख्यमंत्र्यांपासून इतर पक्षांचे सुद्धा पक्षश्रेष्ठी मैदानात उतरलेले होते आणि सभांचा धडाका लागलेला होता. मात्र गेल्या दहा पंधरा दिवसांमध्ये हिवाळी अधिवेशन सुद्धा होतं, त्यामुळे सगळेच नेते तिकडे व्यस्त होते आणि गेल्या आठवडाभरामध्ये सुद्धा असं काही फार पहिल्यासारखा प्रचार झालेला पाहायला मिळाला नाही. तर तिथे स्थानिक पातळीवर कशा पद्धतीने प्रचार सुरू होता, कोणामध्ये सगळ्या कोणी सगळ्यात जास्त प्रचारामध्ये जोर लावलेला होता? बारामती ही अशी जागा आहे की जिथल्या प्रत्येक स्थानिकपासनं महत्वाच्या म्हणजे लोकसभेपर्यंतच्या निवडणुकीसाठी संपूर्ण महाराष्ट्राचं राजकीय वर्तुळाचं लक्ष असतं, राष्ट्रवादीचं खास करून लक्ष असतं. तर तिकडे आतापर्यंत प्रचार कसा झाला गेल्या दहा पंधरा दिवसात, त्याबद्दल सुद्धा सांगाल.
खरं तर राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटानं या प्रचारामध्ये बाजी मारल्याचं पाहायला मिळते, कारण अजित पवारांनी प्रचाराची शुभारंभाची सभा घेतलेली होती, त्यानंतर अजित पवार अधिवेशनामध्ये व्यस्त झालेले होते, त्यानंतर थेट सांगता सभेला काल अजित पवार आलेले होते. मात्र त्यांच्या भाषणामधले सगळ्यात महत्वाचे मुद्दे होते की विकासाच्या मुद्द्यावरती अजित पवारांनी निवडणूक लढवल्याचं पाहायला मिळतंय, कारण विकासाच्याच मुद्द्यावरती अजित पवारांनी भाषण देखील केलेलं होतं आणि त्यामुळे कुठेतरी अजित पवार या निवडणुकीमध्ये कुठेतरी विकासाच्या बाजूने होते असं म्हणायला हरकत नाही. तर दुसरीकडे शरद पवार पक्षाच्या उमेदवारांना देखील कुठेतरी या निवडणुकीमध्ये प्रथमच संधी द्यावी मतदारांना असं देखील त्यांनी आवाहन केलेलं होतं की पाच वर्षासाठी संधी द्या, आम्ही बारामतीची राहिलेली जी विकास कामं आहेत ती पूर्ण करण्यासाठी प्रयत्न करू असं देखील म्हटलेलं होतं. दुसरीकडे बहुजन वंचित आघाडीच्या बसपाच्या वतीनं लक्ष्मण हाके देखील प्रचारात उतरलेले होते आणि लक्ष्मण हाकेंनी देखील शेवटची सभा घेतलेली होती काळूराम चौधरी यांच्यासाठी. तर भाजपच्या वतीने मात्र भाजपनं या निवडणुकीमध्ये फारसा इंटरेस्ट घेतलेला पाहायला मिळाला नाही, कारण भाजपचे उमेदवार या प्रचारामध्ये फिरत होते, प्रचार करत होते, मात्र त्यांचा प्रत्यक्ष जो जेवढा सहभाग पाहायला मिळाला पाहिजे होता तेवढा पाहायला मिळाला नाही. तर दुसरीकडे बाकीचे जे उमेदवार आहेत, शिवसेना आहे किंवा इतर जे पक्षाचे उमेदवार आहेत, त्यांनी देखील आपापल्या परीने प्रयत्न केला प्रचाराचा. मात्र सगळ्यात महत्वाचं राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट जो आहे तो या निवडणुकीमध्ये प्रचंड सक्रिय पाहायला मिळाला. अगदी ठराविक कालावधी जरी गॅप पडलेला असेल, निवडणूक पुढे ढकलली गेली असली तरी देखील या निवडणुकीमध्ये अजित पवार गटाच्याच उमेदवारांनी मोठ्या प्रमाणावर प्रचार सुरू केलेला होता आणि त्यामुळे कुठेतरी या निवडणुकीमध्ये सगळ्यात महत्वाचं आता आपल्याला बारामती नगरपालिकेची निवडणूक जी आहे ते तेवढ्याच ताकदीनं राष्ट्रवादी काँग्रेस लढवते असं म्हणायला हरकत नाही.
राष्ट्रवादी काँग्रेसचा तुम्ही उल्लेख केला, शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसकडनं तिथं कशा पद्धतीनं हालचाली किंवा कशा पद्धतीनं तयारी केली गेली होती आणि फारसा प्रचार तिथं त्यांच्याकडनं सुद्धा झाला नाही, याची काय कारण आहेत?
खरं तर सुप्रिया सुळे ज्या खासदार आहेत तर त्यांनी विधानसभा किंवा लोकसभे लोकसभा निवडणुकीनंतर फारसं बारामतीकडे लक्ष दिलं नाही असं म्हटलं जात आहे. विधानसभा निवडणुकीमध्ये देखील त्या सक्रिय नव्हत्या जास्त प्रमाणात. तसंच माळेगाव सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीत सुप्रिया सुळे यांचं स्वतंत्र पॅनल होतं, मात्र ते या निवडणुकीमध्ये फारसं सक्रिय नव्हत्या. त्याच पद्धतीची जे भूमिका सुप्रिया सुळेंची या निवडणुकीमध्ये पाहायला मिळाली. युगेंद्र पवारांनी सुरुवातीला या निवडणुकीमध्ये ताकद लावली होती, मात्र त्यांचा लग्न होतं आणि त्या लग्नानंतर पुन्हा एकदा युगेंद्र पवार गेल्या चार दिवसांपासून सक्रिय झाले होते बारामतीच्या राजकारणामध्ये. काल शशिकांत शिंदे जे प्रदेशाध्यक्ष आहेत शरद पवार गटाचे, त्यांनी देखील प्रचार सभा घेतलेली होती आणि त्यांनी देखील या निवडणुकीमध्ये प्रत्यक्ष सहभाग दाखवलेला होता. मात्र आपल्याला बघावं लागेल की या निवडणुकीमध्ये सुप्रिया सुळे जे आहेत ते सक्रिय झाल्या असत्या तर कदाचित वेगळे चित्र पाहायला मिळालं असतं, पण तरी देखील बारामतीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाच्या उमेदवारांना ज्या पद्धतीने उमेदवारी नाकारलेली होती त्यामुळे कुठेतरी राष्ट्रवादी अंतर्गत बंडाळी निर्माण झालेली आहे आणि त्यामुळे कुठेतरी चार पाच अपक्ष उमेदवार या निवडणुकीमध्ये निवडून येतील अशी शक्यता निर्माण झालेली आहे. कारण राष्ट्रवादी काँग्रेसला काँग्रेसच्या अंतर्गत बंडाळीच्या देखील त्यामध्ये कारणीभूत ठरते.
धन्यवाद वसंत, तुम्ही बारामती संदर्भात दिलेल्या या माहितीसाठी. आपण आता बारामती बद्दलचे अपडेट घेतलेत, हिंगोलीतले सुद्धा काही अपडेट्स घेतलेले आहेत. आता जाऊया अमरावती आणि अकोला या पट्ट्यामध्ये, तिथे सुद्धा निवडणुका पार पडत आहेत आणि बाळापूर नगरपालिकेसाठी सुद्धा मतदानाला अर्थात सुरुवात झालेली आहे. धनंजय साबळे आपले प्रतिनिधी त्या संदर्भातले लाईव्ह अपडेट जे आहेत ते आपल्यापर्यंत पोहोचवणार आहेत. धनंजय, तिथे सुद्धा थंडीचा परिणाम जाणवतोय का? म्हणजे विदर्भात तर आणखीन तापमान हे खाली गेलेलं असतं, इथे सुद्धा मुंबईत सुद्धा जर थंडी असेल आणि आपण इतरही पट्ट्यांमध्ये पाहतोय की थंडीचा परिणाम होतोय, त्याच्यामुळे मतदान मतदार जे आहेत ते कुठेतरी एवढ्या सकाळ सकाळ मतदान केंद्रांवर आलेले पाहायला मिळत नाहीयेत. तर तिथली काय परिस्थिती आहे बाळापूरच्या इथली? थंडीचा परिणाम हा तिथे सुद्धा जाणवतोय का? मतदान केंद्रावर कितपत गर्दी आहे?
नक्कीच अनुजा, आपण बाळापूरच्या एका मतदान केंद्रावर आहे. या मतदान केंद्रावर सकाळी सकाळी मागच्या वेळेस जे मतदान झालं त्यावेळेस गर्दी होती, पण यावेळेस थंडी जी आहे, थंडीचा पारा जो आहे कमी कमी तापमान जे झालेलं आहे, जवळपास दहा डिग्रीच्या जवळपास अकोला जिल्ह्याचं तापमान आहे. अमरावतीचं तर यापेक्षाही थोडंसं कमी आहे. आपण सध्या बाळापूरला एका मतदान केंद्रावर आहे. मतदान केंद्रावर आपण पाहू शकाल की या ठिकाणी मतदार जे आहेत ते थंडीमुळे सकाळच्या वेळेस थोडेसे कमी बाहेर निघतात, ते त्यामुळेच या ठिकाणी मतदान केंद्रावर जी आहे ती गर्दी ज्याप्रमाणे पाहिजे आहे त्याप्रमाणे पाहिजे दिसत नाही आहे. पोलिसांचा तगडा बंदोबस्त आहे आणि महत्वाची हीच गोष्ट आहे की आयोगाच्या सुधारित कार्यक्रमानुसार अंजनगाव सुर्जी या नगर परिषदेसाठी आज मतदान होते आहे. तर अमरावती जिल्ह्यातील अचलपूर धारणी येथील प्रत्येकी दोन, तर दर्यापूर आणि धारणी येथील प्रत्येकी एक अशा सदस्यासाठी आज मतदान मतदान केंद्रावर सुरू आहे. महत्वाचीच गोष्ट आहे की बाळापूर मतदान बाळापूर नगरपालिकेचा जर विचार केला तर आजी माजी दोन आमदार आहेत, त्यांच्या प्रतिष्ठा जी आहे ती पणाला लागलेली आहे. जवळपास पासष्ट वर्षापासून या बाळापूर नगरपालिकेवर खतीब घराण्याचं जे आहे ते वर्चस्व या ठिकाणी आहे. त्यांचं सुद्धा या ठिकाणी पॅनल उभा आहे. आणि महत्वाचीच गोष्ट आहे की ठाकरे गटाचे नितीन देशमुख हे जे आमदार आहेत, या विधानसभेचे आमदार आहेत, त्यांची सुद्धा प्रतिष्ठा पणाला लागलेली आहे. आणि या सर्वात महत्वाची गोष्ट आहे की बाळापूरचे जे शिवसेना उबाठा गटाचे आमदार आहेत नितीन देशमुख यांचाही या नगरपालिकेवर परिवर्तनाचा झेंडा आहे असं त्यांनी या ठिकाणी झालं की आम्ही या ठिकाणी परिवर्तन घडवू, पण मतदार जे आहेत ज्याप्रमाणे उत्साह पाहिजे आहे त्याप्रमाणे उत्साह मतदारांचा दिसत नाही की थंडीमुळे या संपूर्ण मतदान प्रक्रियेवर किंवा मतदान बाहेर निघत नाहीत याकडे संपूर्ण लक्ष आहे. सर्वात महत्वाची गोष्ट आहे की अंजनगाव मध्ये सुद्धा जे आहे उबाठा गटाचे जे आमदार आहेत त्यांचे त्यांचा मुलगा यश जो आहे तो नगराध्यक्ष पदासाठी उभा असल्यामुळे त्याही ठिकाणी जे आहे त्यांची प्रतिष्ठा या ठिकाणी पणाला लागलेली असल्यामुळे संपूर्ण या प्रक्रियेमध्ये आज ज्या प्रकारे मतदान प्रक्रिया किंवा मतदान ज्या प्रकारे उत्साहात व्हायला पाहिजे होतं त्या ठिकाणी दिसत नाही. नेमकं याचं कारण थंडी हे तर जाणवतेच आहे, पण मतदारांमध्येही पाहिजे तसा उत्साह या ठिकाणी दिसत नाही. कारण आपण पाहू शकाल एक दोन एक दोन एक दोन असेच मतदार या ठिकाणी येतात आणि हीच संपूर्ण जे चित्र आहे ते संपूर्ण बाळापूर शहरात सकाळच्या वेळेसला दिसते आहे अनुजा. त्यामुळे या संपूर्ण मतदान प्रक्रियेवर या थंडीचा परिणाम होतो की थंडी थोडीशी कमी झाल्यानंतर दुपारच्या वेळेस पुन्हा मतदानाला जोर येतो, हे याकडे सर्वांचं लक्ष आहे. अनुजा.
नक्कीच, त्यामुळे आपण दुपारच्या सुमारास परत एकदा तुमच्याकडनं अपडेट्स घेऊ किंवा थोडं दहा अकराच्या सुमारास सुद्धा अपडेट्स घेऊ की तोपर्यंत तरी ही गर्दी वाढते का. पण आता हे सगळे अपडेट्स दिले त्याबद्दल धन्यवाद साबळेजी. आपण राहुल गायकवाडकडे जाऊया, कारण की सगळ्यात सुरुवातीला मी आणि हर्षदा तुम्हाला या अंबरनाथ बदले काही अपडेट्स देत होतो की तिकडे बोगस मतदार सापडल्यासंदर्भातले सुद्धा आरोप झालेले आहेत आणि अंबरनाथ मधली लढत ही दोन सत्ताधारी पक्षांचीच आपल्याला पाहायला मिळते. तर राहुल आपल्यासोबत पोहोचलेला आहे अंबरनाथमध्ये. राहुल, या आरोपांसंदर्भातच बोलू, पण जसा थंडीचा परिणाम हा महाराष्ट्रातल्या इतर पट्ट्यांमध्ये पाहायला मिळतोय, मुंबईच्याच नजीक असलेली ही अंबरनाथची नगर परिषद, तिथे तरी लोक ही मतदान केंद्रांवर आलेली आपल्याला पाहायला मिळते का मिळतात का? तसं शनिवारचा दिवस आहे, अनेक जण आजही कामावर जात असतात, त्यामुळे कदाचित सकाळ सकाळ मतदानाला गर्दी जास्त असणं अपेक्षित आहे. तुला तिथे मतदान केंद्रावर काय स्थिती पाहायला मिळते?
निश्चित अनुजा, हे आता मी जिथे उभा आहे महात्मा गांधी विद्यालय आहे आणि महत्वाचं एक ठिकाण आहे जे जी अंबरनाथ नगर परिषद त्याच्या समोरच अगदी ती शाळा आहे. पण इथे पण आता फारशी गर्दी आपल्याला दिसत नाही. जे गर्दी दिसते ती कार्यकर्ते आणि जे निवडणूक कर्मचारी आहेत त्यांचीच गर्दी आपल्याला पाहायला मिळते. सकाळची वेळ आहे, कदाचित दुपारनंतर हळूहळू लोक यायला सुरुवात होतील. सध्या तरी अंबरनाथमधल्या वेगवेगळ्या ठिकाणी अशीच तुरळक गर्दी आपल्याला मतदान केंद्रांवर दिसत आहे. पण यामधला महत्वाचा मुद्दा म्हणजे तू जसं मगाशी उल्लेख केला की इथे सत्ताधाऱ्यांमध्ये सगळी लढत आहे आणि काही मिनिटांपूर्वी आम्ही जशी अपडेट घेतली त्यानुसार त्या दोनशे महिला अशा सापडल्या होत्या की ज्याच्यामध्ये असा आरोप करण्यात आला होता की बोगस मतदार म्हणून त्यांना आणण्यात आलेला आहे आणि सध्या त्यांना आम्ही जिथे उभे आहोत तिथनं दोन मिनिटांच्या हाकेच्या अंतरावर अंबरनाथ पोलीस स्टेशन सुद्धा आहे, तिथे त्यांना आता ठेवण्यात आलेलं आहे. त्या सगळ्याची इन्व्हेस्टिगेशन सुद्धा केली जाते आहे. काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी हा आरोप केला होता आणि विशेष म्हणजे काँग्रेस आणि भाजप या दोन पक्षांच्या कार्यकर्त्यांनी हा सगळा आरोप केला होता आणि हे जे त्यांचे विरोधी जे जी पार्टी आहे त्यांचे त्यांनी हे सगळ्या बोगस महिला आणल्या होत्या असा आरोप त्यांच्याकडनं करण्यात आला होता आणि त्यानंतर आता पोलिसांनी त्या सगळ्या महिलांना ताब्यात घेतले आणि इथे समोर जे पोलीस स्टेशन आहे तिथे आता त्यांचे इन्व्हेस्टिगेशन सुरू आहे. या आधी सुद्धा म्हणजे काल सुद्धा असाच एक आरोप करण्यात आला होता ज्याच्यामध्ये पैसे वाटल्याचा आरोप करण्यात आला होता आणि तो अजित पवारांच्या राष्ट्रवादीकडनं सुद्धा करण्यात आला होता. त्याच्याबरोबर आपण जर बघितलं तर आणखी सुद्धा इथे गोष्टी घडल्या होत्या. शिवसेनेकडनं म्हणजे शिंदेच्या शिवसेनेकडनं सुद्धा ईव्हीएम मध्ये छेडछाडीचा आरोप करण्यात आला होता. त्यानंतर जे जिथले मतदान अधिकारी आहेत त्यांनी असा कुठलाही छेडछाड झाली नसल्याचं म्हटलं होतं. ईव्हीएम चे सील सुद्धा जे सील बंद आहेत असं त्यांनी म्हटलं होतं. त्यामुळे अंबरनाथची निवडणूक इंटरेस्टिंग होती कारण इथे आपण बघतोय की सत्ताधाऱ्यांमध्येच ही सगळी चुरस पाहायला मिळते आहे. सत्ताधाऱ्यांमध्येच आरोप प्रत्यारोप रंगलेले पाहायला मिळतात आणि त्यामुळे थोड्या थोड्या वेळाने आपल्याला बघावं लागेल की ही गर्दी वाढती आहे का. पण सध्या आम्ही जसा अंदाज घेतोय त्यानुसार माझ्या मागे जर बघितलं तर हे सगळे निवडणूक कार्यकर्ते आहेत वेगवेगळ्या पक्षांचे, जे इथे येणाऱ्या जे जे मतदार आहेत त्यांना त्यांचे स्लिप्स असतील किंवा इतर त्यांना गाईड करतात आणि इथे बाकी निवडणूक अधिकारीच आपल्याला दिसतात, मतदार फारसे दिसत नाहीत. इथे मागे मतदानाच्या खोल्या आहेत त्या खोल्यांमध्ये मतदान सुरू आहे, पण अजूनही फारशी गर्दी आपल्याला इथे झालेली पाहायला मिळत नाहीये. तुरळक लोक ज्या चिठ्ठ्या आहेत त्या घेऊन येत आहेत आणि मतदानाचा त्यांचा हक्क बजावत आहेत. मी दोन तीन ठिकाणं इथली बघितली येताना त्या ठिकाणी सुद्धा अशीच तुरळक पाच सहा पाच सहा लोक मतदान केंद्राच्या बाहेर उभी होती. पण जी गर्दी आपण नेहमी बघत असतो की रांग लागलेली असते किंवा लोक उत्साहाने मतदान करत असतात, ते तरी चित्र सध्या तरी दिसत नाहीयेत. बहुतांश इथले आपण जर बघितलं तर हे कर्मचारी आणि निवडणूक पक्षांचे कार्यकर्तेच आपल्याला इथे मोठ्या प्रमाणात आलेले पाहायला मिळतात. अनुजा,
राहुल, तिथं जसं तू म्हटलास त्याप्रमाणे तुरळकच मतदानासाठीची गर्दी आहे आणि ज्या दोन घटना अगदी थोड्या वेळापूर्वी आपण इथं सांगितल्या होत्या तर त्या अनुषंगानं तिथं पोलिसांकडनं काय खबरदारी घेतली जाते, कारण जी माहिती समोर येते त्याच्यानुसार अंबरनाथमध्ये ज्या पद्धतीने दोन घटना समोर आलेल्या आहेत त्याच्यानंतर शिवसेना, भाजप, काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस असे चारही पक्षांचे कार्यकर्ते काहीसे आक्रमक झाल्याचं पाहायला मिळालं होतं आणि त्यामुळे काही काळापुरते तिथं तणावाचं वातावरण होतं. आता हे तणावाचं वातावरण निवळलं आहे का? पोलीस बंदोबस्त वाढवण्यात आलेला आहे का? मतदान केंद्रांभोवती पोलीस बंदोबस्त असणारच आहे, पण त्या व्यतिरिक्त इतर ठिकाणी हा पोलीस बंदोबस्त वाढ वाढवण्यात आलेला आहे का, आज पाहायला मिळतोय का राहुल?
निश्चित हर्षदा, आम्ही ज्या ठिकाणी आलो तर ही जी नगर परिषदची इमारत आहे त्याच्या समोर हे मतदान केंद्र आहे आणि इथला जो रस्ता आहे तिथे चौका चौकामध्ये पोलीस असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहेत. अर्थात काही ठिकाणी नाकाबंदी सुद्धा आहे, तपासणी सुद्धा करण्यात येते आहे आणि जे पेट्रोलिंगचे वाहनं असतात पोलिसांची ती सुद्धा आपल्याला इतरत्र फिरताना आपल्याला पाहायला मिळतात. आम्ही पोलीस स्टेशनच्या इथे सुद्धा गेलो होतो, तिथे सुद्धा मोठा बंदोबस्त आम्हाला दिसला, मोठा फौजफाटा पोलिसांचा होता. आणि जेणेकरून ज्या पद्धतीने आपण म्हणतोय की जे प्रकरण गेल्या दोन तीन दिवसापासून समोर येतात किंवा काल काल समोर आले, आज पहाटे समोर आले, त्यानंतर पोलीस सुद्धा खबरदारी घेत येत असल्याचं आपल्याला पाहायला मिळतात. इथे सुद्धा जर तू बघितलंस, मी साईला विनंती करतो, इथे सुद्धा ठिकठिकाणी पोलीस आहेत ते तैनात करण्यात आलेले आहेत, जेणेकरून मतदान केंद्रामध्ये जाताना काही वाद होऊ नये किंवा कार्यकर्त्यांमध्ये काही वाद होऊ नये याची खबरदारी घेतली जाते. असाच बंदोबस्त मोठ्या प्रमाणात बाहेर सुद्धा आहेत. केवळ पोलीस म्हणजे पोलीस कॉन्स्टेबल असेल किंवा इतर नाही तर जे मोठे अधिकारी आहेत, पी I दर्जाचे अधिकारी सुद्धा आम्हाला रस्त्यावर असल्याचे पाहायला मिळाले. कारण ठिकठिकाणी अशी जी जिथे गर्दीचे ठिकाण आहेत किंवा मोठे स्पॉट्स आहेत की जिथे मोठ्या प्रमाणात लोक मतदान करण्यासाठी येतील तिथे पोलीस बंदोबस्त वाढवण्यात आलेला आहे. आणि गेल्या दोन दिवसाच्या ज्या घटना आहेत त्याच्यानंतर ही खबरदारी आता घेतली जाते. आज सकाळच्या घटनेनंतर सुद्धा पोलीस काहीसे सतर्क झाले आहेत आणि जिथे जिथे अशी संशयास्पद गोष्ट आढळेल तिथे कारवाई सुद्धा पोलिसांकडून केली जाते आहे. मगाशी मी जसं म्हटलं की त्या दोनशे महिला आहेत त्यांना आता पोलीस स्टेशनला आणण्यात आलेलं आहे आणि त्यांच्याकडनं कसून चौकशी केली जाते. नेमकं त्यांना कुणी आणलं होतं, कोणाच्या सांगण्यावरनं त्या आल्या होत्या का, खरंच त्या मतदानाला आल्या होत्या का, वेगळं काही कारण होतं, या सगळ्याचा तपास सुद्धा आता पोलिसांकडनं सुरू आहे. हर्षदा,
राहुल, तू मगाशी म्हणालास की तिकडे काही पक्षांचे कार्यकर्ते सुद्धा आलेले आहेत, तर तुला शक्य आहे त्यांच्याशी जाऊन बोलणं की ते त्यांच्याकडनं याबद्दल काय असा पहारा ठेवला जात आहे? कारण पैसे वाटल्याचे आरोप होत आहेत, त्याच्यामध्ये बोगस मतदान आणल्यासंदर्भातले सुद्धा आरोप होत आहेत. तर शक्य आहे तुझ्या आजूबाजूला आत्ताच्या घडीला काही असतील कार्यकर्ते तर त्यांच्याशी बोलून बघ की ते ते त्यांच्या बाजूने कशी खबरदारी घेतात.
आपण काही कार्यकर्त्यांशी बोलू. माझ्यासोबत शिंदे सेनेचे काही कार्यकर्ते आहेत.
हम्म.
निश्चित. अ, तुम्ही एकनाथ अ, एक शिवसेनेचे कार्यकर्ते आहात, इथे तुम्ही आता दिसतंय आम्हाला खूप गर्दी आहे आणि काल तुम्ही ईव्हीएमच्या छेडछाडीबद्दल सुद्धा आरोप केला होता. काय खबरदारी घेताय, तुमच्याकडनं काही खबरदारी घेतली जाते?
नक्कीच, काल सुद्धा आम्ही इथे ईव्हीएम ची पाहणी करण्यासाठी आलो होतो, परंतु आज सकाळपासून मतदान सुरू आहे, पण आतापर्यंत आम्हाला काय अडचण आलेली नाही, कारण की मतदान एकदम सुरळीत चालू आहे आणि आम्हाला आम्ही सत्तेमध्ये आहोत, पण आज अंबरनाथमध्ये जी लढाई आहे ही सत्तेमधल्या दोन पक्षांमध्ये लढाई आहे, भारतीय जनता पार्टी आणि शिवसेनेमध्ये. नगराध्यक्ष पदा नगराध्यक्ष पदाच्या उमेदवारांमध्ये भरपूर रस्सीखेच आहे, परंतु कोण जिंकणार कोण हरणार हे उद्या तर आपल्याला कळणारच आहे.
पण आता इथे पोलीस स्टेशन आहे समोर, आम्ही जाऊन आलो, तिथे बोगस महिला आणल्यात असा आरोप केला होता, काँग्रेस आणि भाजपनेच आरोप केला जातोय आणि त्यांचं म्हणणं आहे की त्यांचे विरोधी, आता विरोधी म्हणजे तुम्ही आणि इतर जे पक्ष आहेत त्यांच्या, त्यांच्यावर आरोप केला जातोय.
विषय म्हणजे काय माहिती का, अंबरनाथमध्ये जे विरोधी पक्षामध्ये आहेत ना त्यांच्याकडे मुद्दाच नाहीये. शिवसेना पक्ष हा मागील पंचवीस वर्षापासून अंबरनाथ नगर परिषदेत भगवा फडकलेला आहे आणि यावेळी सुद्धा आपला भडक भगवा फडकणारच आहे, परंतु विरोधकांकडे मुद्दा नसल्यामुळे ते वेगवेगळे आरोप करतात. म्हणजे मुद्दाहीन मुद्दाहीन चुनाव हा निवडणूक आहे.
पण आता बघा ना, तुम्ही आरोप केले ईव्हीएम मधल्या छेडछाडीचे, ते बोगस महिलांचा आरोप करतायत, तिकडे पैसे वाटल्याचा राष्ट्रवादीने आरोप केलेला आहे, सगळे आरोप आरोप तुमच्या तुमच्यामध्येच महायुतीमध्येच आरोप चाललेले आहेत, मग कशा पद्धतीने निवडणूक होणार आहे?
आता आपल्याला सांगायला सांगायचं गेलं तर पूर्ण महाराष्ट्रामध्ये जी आता महायुतीची सत्ता आहे, परंतु या तिन्ही पक्षांमध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये आपलं पक्ष कसं पुढे वाढायचं, आपला पक्ष कुठे पक्षाची ताकद कशी वाढायची, आणि ठाणे जिल्हा जर म्हणलं तर हा शिवसेनेचा बालेकिल्ला आहे आणि महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री आणि आत्ताचे उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदे साहेब यांचा हा गड आहे आणि शिंदे साहेबांना आपला गड राखण्यासाठी शिंदे साहेबांनी आपला गड राखण्यासाठी अत्यंत अतोनात प्रयत्न करत आहेत आणि सन्मान्य खासदार साहेब श्रीकांत शिंदे साहेब यांनी अंबरनाथमध्ये अनेक विकास कामं केलेली आहेत. आणि जर विचार केला पैशांचा पैशांचा जर विचार केला तर पैसे कोण वाटत आहेत हे अख्ख्या लोकांना माहिती, ज्यांच्याकडे मुद्दा नाही, ज्यांच्याकडे लोकांना काय सांगण्यासाठी काम नाही, त्यामुळे पैसा तेच वाटतात आणि विरोधी पक्षात तेच लोक पक्ष पैसे वाटतात.
तर अनुजा, पण आता काय विरोधात तर तुमचं मित्र पक्षच आहे, भाजपच आहे, राष्ट्रवादीच आहे,
मित्र पक्ष आहे, मात्र पूर्ण महाराष्ट्रामध्ये आता फक्त तीनच पक्ष उरलेत, शिवसेना शिंदे गट, भारतीय जनता पार्टी आणि राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट.
तुमच्या विरोधात भाजप आहे ना, मग तुमचा आरोप आहे की भाजप पैसे वाटतंय.
भाजप हे नक्की पैसे वाटते इथं, आरोप तर आहे त्यांच्यावरती, कारण की आपण जर बघितलं, मी तुम्हाला वारंवार सांगतोय, शिवसेना पक्ष हा मागील पंचवीस वर्षापासून इथं राज्य करतोय आणि त्यांनी जी का विकास कामं केली आहेत आणि विकास कामांना त्यांना विरोध विरोध करण्यासाठी दुसरा हा पर्यायच नाही, त्यामुळे त्यांनी पैशाचा भरमसाठ वापर या निवडणुकामध्ये केलेला आहे.
तुम्हाला तुम्ही तुमच्या मित्रपक्षाचा आरोप करताय, खरं तर गंभीर आरोप आहे की पैशाचा भरमसाठ वापर केलाय. आपण कणकवलीमध्ये सुद्धा तसाच नितेश राणेंनी आरोप केल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. काय म्हणजे पैसे वाटले म्हणजे कशा पद्धतीने वाटले असं तुमचं म्हणणं आहे? कुठे कुठे वाटले, किती पैसे वाटले असं तुमचा आरोप आहे?
भरपूर प्रभा-, प्रभागां-, प्रभा-, भरपूर प्रभागांमध्ये पैसे वाटलेले गेले आहेत आणि कंप्लेंट सुद्धा त-, त-, पोलीस स्टेशनमध्ये झालेले आहेत आणि वेगवेगळ्या ठिकाणी नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार जे आहेत त्यांनी वेगवेगळ्या ठिकाणी भरपूर पैशांचा वापर केलेला आहे आणि त्या कारणानेच जणू ही, ही जी निवडणूक दोन तारखेला होणार होती आणि मुख्यत्वे विरोधकांकडे विरोधकांकडे वेळ नव्हता, मुद्दे नव्हते, त्यामुळेच आमचं तर असं सांगणं आहे की ही निवडणूक अठरा दिवस पुढे पा-, पा-, पाठवली आणि आज जी निवडणूक होत आहे याचं मुख्य कारण हा भारतीय जनता पार्टी पक्ष.
त्यांना विचार की कुठल्या कुठल्या भागामध्ये असे कार्यकर्ते उभे आहेत.
अनुजा, गंभीर आरोप यांनी करता केलाय, मित्र पक्षावरच केलाय की पैसे मोठ्या प्रमाणात वाटले गेले. जसं आपण
राहुल, त्यांना विचार की कुठल्या कुठल्या भागामध्ये कार्यकर्ते त्यांनी उभे आहेत.
जसं आपण बघितलं की निलेश राणेंनी आरोप केला होता तसाच पद्धतीचा आरोप केला होता. तुमचे कुठल्या कुठल्या भागामध्ये कार्यकर्ते उभे आहेत? कारण आता तुम्ही जो आरोप करताय की पैसे वाटले, तर आता मग काही खबरदारी घेतली जाते का? जे अशा गोष्टी घडू नये म्हणून तुम्ही काही काळजी घेताय का?
काल दुपारपासून ते सकाळी सहा वाजेपर्यंत संपूर्ण कार्यकर्ते प्रभाग क्रमांक दहा असो, प्रभाग क्रमांक अकरा असो, तेरा असो, पाच प्रभागांमध्ये आमचे सगळे कार्यकर्ते अतिशय दिवस रात्र खबरदारी घेत होते की मित्र आमचा जो मित्र पक्ष आहे आणि आता जो आपल्या विरोधामध्ये जो पक्ष आहे कुठेही पैसे वाटप करू नये, त्यामुळे भरपूर खबरदारी घेतली आणि वेळोवेळी पोलीस यंत्रणांशी सुद्धा आपला कंट्रोल होता.
वरिष्ठांकडे तक्रार केली आहे का? श्रीकांत शिंदेच्या कानावर या गोष्टी सांगित घातल्या आहेत का आणि त्यांचं म्हणणं काय आहे? हा पण विचार प्रश्न.
आणि काल साहेब सुद्धा आले, ते आमदार साहेबांना सुद्धा कंप्लेंट केली की आपण सुद्धा पोलीस स्टेशनमध्ये.
आता श्रीकांत शिंदेचा गड मानला जातो, त्यांची कॉन्स्टिट्युएन्सी आहे, त्यांच्याकडे काही तक्रार केली एकनाथ शिंदेपर्यंत तुम्ही काही पोहोचवल्या सगळ्या गोष्टी?
नक्कीच परवाच्या दिवशी शिंदे साहेब सुद्धा या अंबरनाथमध्ये आले होते. श्रीकांत शिंदे साहेबांसुद्धा आपले वारंवार चर्चा होत आहे, आपल्या पक्ष पक्षश्रेष्ठींची चर्चा श्रीकांत शिंदे साहेबांसोबत सुद्धा होत आहे आणि नक्कीच पक्षश्रेष्ठीने आमच्या आमची दखल घेतली आणि जो काम मागील काही दिवसांमध्ये अंबरनाथ शहरामध्ये चालू होता तो कुठेतरी थांबलेला आहे.
तर हर्षद, आपण बघतो की त्यांचं म्हणणं आहे की आम्ही आता श्रीकांत शिंदेपर्यंत सुद्धा या सगळ्या गोष्टी पोहोचवल्या आहेत, एकनाथ शिंदेपर्यंत सुद्धा पोहोचवलेल्या आहेत आणि पैसे वाटले आहेत असा आरोप आहे. तुम्ही कुठल्या पक्षाचे कार्यकर्ते आहात की मतदान करायला आलात?
शिवसेना.
शिवसेना एकत्रच आहेत. आता यांनी गंभीर आरोप केला की पैसे वाटतात, काय खरंच भाजप पैसे वाटतात असा आरोप आहे?
बरोबर है ना, सही है.
गए हैं.
नहीं, ये सब आरोप है, ये सब गलत है, ये सब नहीं है. हम लोग शिवसेना के जो पक्ष है, हम लोग कभी मतलब गड़बड़ नहीं करते हैं. दूसरे पक्ष के लोग, मैं किसी का नाम नहीं लेना चाहता हूँ, वो लोग सब गड़बड़ी करते हैं. हम लोग कोई गड़बड़ी, शांति से अपना इलेक्शन लड़ते हैं और Ambernath में हम लोग शांति चाहते हैं. और हमारे नेता शिंदे साहब हमारे हर सुख दुख में खड़े रहते हैं और हम उन्हीं को वोट करते हैं.
अभी हमें भीड़ ज्यादा नजर नहीं आ रही, लोग या आ रहे नहीं अभी मतदान के लिए. क्या वजह आपको लग रही है, लोग अभी तक नहीं आ रहे? जो इंसिडेंट्स हुए दो तीन दिन में, उसके वजह से लोग कम आ रहे हैं यहाँ पे?
नहीं नहीं, ऐसा नहीं है, लोग निकल रहे हैं. ठंडी का मौसम है, थोड़ा लेट वगैरह निकलेंगे, मगर लोग निकल रहे हैं और इंशाअल्लाह मतदान बहुत अच्छा होगा और इंशाअल्लाह रिजल्ट भी बहुत अच्छा आएगा, इसमें कोई दो राय नहीं है. और हमारे जैसे रिंकू भाई खड़े हैं हमारे वार्ड से, बहुत अच्छे नेता है.
राहुल, त्यांच्याशी तू आणखीन माहिती घे, त्यांच्याकडनं आपण म्हणजे वेगवेगळ्या वेळामध्ये जाणून घेऊयात की कशा पद्धतीचं मतदान सुरू आहे, काय नेमकं तिथं घडतं आहे, तक्रारींचं पुढे काय झालं.
तर हर्षदा, आपण बघितलं की त्यांनी आरोप केला.
तूर्त सध्या तू आणखीन माहिती मिळव, मग आपण तुझ्याशी पुन्हा कनेक्ट होऊयात. तर यवतमाळमधनं भास्कर मेहरे आपले प्रतिनिधी जोडले गेलेले आहेत. विशेष करून जर आपण पाहिलं यवतमाळमध्ये सुद्धा पुन्हा तसंच परिस्थिती आहे की विदर्भामधला एक महत्वाचा भाग म्हणून यवतमाळकडे पाहिलं जात होतं. या निवडणुका अत्यंत शांत पद्धतीनं दोन डिसेंबरला काही ठिकाणी पार पडल्या, पण तरी सुद्धा आलेल्या तक्रारीनंतर काही भागांमधल्या निवडणुका आता पुढे ढकलण्यात आल्या आणि त्या ज्या आज होत आहेत. यवतमाळच्या दृष्टीनं विचार करायला गेला तर शिवसेना, भाजप, राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेस अशा सगळ्याच पक्षांनी आपली इथं ताकद लावलेली होती. भास्करजी, सध्या तिथं कशा पद्धतीनं मतदान सुरू आहे आणि राजकीय पक्षांचे कार्यकर्ते कशा पद्धतीने इन्व्हॉल्व्ह आहेत? कारण मागच्या दोन डिसेंबरच्या निवडणुकीमध्ये फारसे ऍक्टिव्ह कार्यकर्ते प्रत्येक पक्षाचे नव्हते, नाराजी होती. आता परिस्थिती काय आहे दुसऱ्या टप्प्यातल्या या निवडणुकीच्या वेळेस?
एकंदरीतच सकाळी साडेसात वाजतापासून या ठिकाणी मतदानाला सुरुवात झालेली आहे. सुरुवातीच्या सकाळच्या सत्रामध्ये गर्दी जी आहे ती कमी प्रमाणात दिसत असली तरी काही केंद्रावर मात्र गर्दी मोठ्या प्रमाणात अशी एकंदरीत दिसून येत आहे. आणि जे कार्यकर्ते आहे, पक्षाचे कार्यकर्ते या बऱ्याचशा ठिकाणी ते मोठ्या प्रमाणात इन्व्हॉल्व होताना दिसत आहे. माझ्यासोबत सुद्धा काही कार्यकर्ते, आपण त्यांना विचारूया नेमकं का कशा पद्धतीने त्यांनी या निवडणुकीमध्ये एकंदरीत उडी घेतलेली आहे आणि त्यांना त्यांच्या पक्षाच्या संदर्भात
नाही, लक्ष कसं ठेवलेलं आहे? ईव्हीएम मशीनवर लक्ष ठेवलेलं आहे का? पैसे वाटप होत आहे का याच्यावर लक्ष ठेवलेलं आहे का? किंवा मग काही प्रलोभनं दिली जात आहेत का? बोगस मतदान होत आहे का? याच्याबद्दल कसं लक्ष ठेवलेलं आहे या कार्यकर्त्यांनी आणि कुठल्या पक्षाचे कार्यकर्ते आहेत, कुठे कुठे तैनात आहेत याच्याबद्दल विचारा. कुठे कशा पद्धतीनं काम केलेलं आहे पक्षाकडनं याच्याबद्दलची माहिती आता आपल्याला नकोय. भास्करजी.
एकंदरीतच या, या संपूर्ण याच्यावर लक्ष केंद्रित करण्यासाठी प्रशासनाच्या वतीनं मोठी